भागवत वाचनाचा 79वा दिवस. भागवत वाचन 21वा अध्याय सुरू झाला. कार्तिक महात्म्य आपला त्रिकाळ चालू आहे. दत्तमाला सुरू आहे. 13,104 रोज जप सुरू आहे. आणि हनुमान चालिसा आपली सुरू झाली आहे. 3-4 दिवस झालेले आहेत. एक दिवस 99 रुपयेमध्ये 100 वेळा हनुमान चालिसा तुमच्यासाठी. आणि सुंदरकांड नोकरी त्वरित मिळावी यासाठी 5 दिवस हा आपला उपक्रम आहे. आणि आजचा पहिला दिवस आहे, त्याची पूजन आपण ग्रंथाचे केलेले आहे. आणि वाचन आपलं पूजन झालं की वाचन होतं आणि मगच आपण व्हिडिओ प्रसारित करतो. भागवत वाचन झालेलं आहे. दत्तमाळा आपली पहाटेपासून सुरू असते. दिवसभरात हे हे माझ्या वाटेचे जप मी पूर्ण करते. माझे सहकारी अतिशय प्रामाणिकपणे सर्व उपासना पूर्ण करतात. आणि रामनाम नौका ही रोज 1008 प्रत्येकी म्हणजे 3024 रामनाम फक्त 1 रुपये तुमच्यासाठी. हजारो लोक जोडावेत आणि आपला हा वर्ल्ड रेकॉर्ड, आपली ही हा उपक्रम व्हावा अशी माझी इच्छा आहे. किंवा वर्ल्ड रेकॉर्ड नोकरी लोकांना लागावी आपल्या सुंदरकांडमुळं, हीच माझी अतिशय तळमळ आहे, इच्छा आहे. आणि त्यासाठी तुम्ही मात्र जोडले जा अशी मी आपणास विनंती करेन. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मारुतीराया सर्वांवर कृपा कर. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.